नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. लोकसभा निवडणुकीच्या मतदानाचे पाच टप्पे पूर्ण झालेले आहेत, दोन टप्पे शिल्लक आहेत. नामांकित वृत्तवाहिन्या आणि सर्वे कंपन्या या विषयावर एकमत आहेत की या देशामध्ये तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी पंतप्रधान बनतायत. ज्येष्ठ नेते शरद पवार मात्र अजूनही आशावादी आहेत. त्यांना असं वाटतंय की अनेक राज्यामध्ये Congress च्या जागा वाढतील, भाजपच्या जागा घटतील. रालोआला जर बहुमत नाही मिळालं तर आम्ही सरकार स्थापन करू, अशा प्रकारचा दावा त्यांनी केलेला आहे. शरद पवार हे चतुर राजकीय नेते आहेत. राजकीय हवा कोणत्या दिशेने वाहते याचा त्यांना अचूक अंदाज असतो. तरीसुद्धा ते राहुल गांधी आणि Congress पक्षाची री का ओढतायत, त्यांची तळी का उचलतायत, असा प्रश्न अनेक लोकांना पडलेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या काही महिने आधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अबकी बार चारसो पारचा नारा दिला. ही घोषणा त्यांनी का केली याची कारणमीमांसा सुद्धा त्यांनी स्पष्ट केली. ते असं म्हणाले की भाजपकडे तीनशे तीन खासदारांचं बळ आहे, एन डी एकडे तीनशे त्रेपन्न खासदार आहेत आणि काही मित्रपक्ष मिळून आमचा जो आकडा आहे तो चारशेच्या आसपास आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही पुढचं टार्गेट ठेवलं, आम्ही चारशे पारची घोषणा दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या घोषणेचा परिणाम असा झाला की राजकीय चर्चा चारशे पारच्या आसपासच घुटमळत राहिली. रालोआचा आकडा चारशे पार जाणार की जाणार नाही याच्यावर फक्त काथ्याकूट होत राहिला. म्हणजे विरोधकांनी सुद्धा हे गृहीत धरलं की भाजप तिसऱ्यांदा सत्तेत येत आहे, प्रश्न फक्त एवढाच उरलेला आहे की चारशे पार की चारशेच्या आत. मतदानाच्या चौथ्या टप्प्याच्या आसपास विरोधकांना याची जाणीव झाली की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लावलेल्या सापळ्यामध्ये आपण अलगद अडकलेलो आहोत आणि त्याच्यानंतर विरोधकांनी चूक सुधारायला सुरुवात केली. Congress नेते राहुल गांधी यांनी विधान केलं की भाजपला दीडशेचा आकडा गाठणं कठीण आहे, भाजप दीडशेचा आकडा पार करत नाही. आणि त्याच्यानंतर इंडिया आघाडीतल्या तमाम मित्रपक्षांनी राहुल गांधी यांची री ओढायला सुरुवात केली. वाचाळवीर प्रवक्ते संजय राऊत म्हणाले की इंडिया आघाडी तीनशेचा आकडा पार करेल. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी म्हणाल्या की इंडिया आघाडीकडे जर पुरेसा आकडा असेल तर आम्ही सरकारला बाहेरून पाठिंबा देऊ. Congress ची इकोसिस्टीमसुद्धा कामाला लागली. कधी काळचे सेफॉलॉजिस्ट आणि सध्याचे नेते योगेंद्र यादव यांनी आकडे पेरायला सुरुवात केली. योगेंद्र यादव म्हणाले की रालोआला बहुमताचा आकडा गाठता येणं कठीण आहे. शरद पवारांच्या विधानाकडे याच साखळीची एक पुढची कडी म्हणून पाहता येईल. शरद पवार जर तरच्या भाषेत बोललेले आहेत, म्हणजे जर रालोआला बहुमत मिळालं नाही तर आम्ही इंडिया आघाडीचं स्थिर सरकार देण्याचा प्रयत्न करू, असं शरद पवारांचं विधान आहे. परंतु त्यांनी भाजपच्या जागा कशा कमी होतील आणि Congress च्या कशा वाढतील याचा तपशील मात्र दिलेला आहे. शरद पवार असं म्हणाले आहेत की गुजरात आणि राजस्थानमध्ये भाजपला पूर्वी इतक्या जागा मिळणार नाहीत. दिल्ली, हरियाणा आणि पंजाबमध्ये सुद्धा भाजपच्या जागा कमी होतील. शरद पवारांनी जागा कमी होतील असं सांगितलं आहे, जागा वाढतील असं सांगितलं आहे, परंतु त्या का कमी होतील, का वाढतील हे मात्र त्यांनी स्पष्ट केलेलं नाही आहे. शरद पवार पुढे म्हणतात की दक्षिणेतल्या राज्यामध्ये भाजपचा प्रभाव नाही आहे आणि त्यांनी नाव घेऊन सांगितलेलं आहे तेलंगणा, आंध्र, केरळ, कर्नाटक आणि तामिळनाडू.
त्यांनी कर्नाटकचा उल्लेख केलेला आहे, हे आश्चर्यजनक आहे, कारण कर्नाटकमध्ये ज्या अठ्ठावीस जागा आहेत त्या अठ्ठावीसपैकी पंचवीस जागा आज भाजपकडे आहेत आणि तिथे भाजपचा प्रभाव नाही आहे असं शरद पवार म्हणतायत. तेलंगणामध्ये ज्या सतरा जागा आहेत त्या सतरा जागापैकी चार खासदार भाजपचे आहेत, तरीसुद्धा पवारांना असं वाटतं की तेलंगणामध्ये भाजपचा प्रभाव नाही आहे. ओडिशामध्ये भाजपची पूर्वी बिजू जनता दलाशी युती होती, आता या दोन्ही पक्षांमध्ये फाटलेलं आहे आणि त्याच्यामुळे ओडिशामध्ये सुद्धा भाजपच्या जागा कमी होतील असं शरद पवार म्हणालेले आहेत. शरद पवार त्यांच्या मुलाखतीमध्ये, पत्रकार परिषदांमध्ये अनेकदा चुकीची विधानं करतात, बिनबुडाचे दावे करतात, परंतु त्यांना प्रतिप्रश्न विचारण्याच्या भानगडीमध्ये पत्रकार पडत नाहीत. कदाचित त्यांचे जुने अनुभव असावेत की शरद पवारांना जर खोचक प्रश्न विचारले तर शरद पवार थेट पत्रकार परिषदेतून त्यांना बाहेर काढतात. शरद पवार यांच्या या दाव्याची तुलना जेव्हा आपण नामांकित राजकीय रणनीतिकार सेफॉलॉजिस्ट प्रशांत किशोर यांच्या आकड्यांशी करतो तेव्हा आपल्याला आश्चर्याचा धक्का बसल्याशिवाय राहत नाही. प्रशांत किशोर असं म्हणाले की दोन हजार एकोणीसमध्ये भाजपला तीनशे तीन जागा मिळाल्या होत्या, रालोआला तीनशे त्रेपन्न जागा मिळाल्या होत्या आणि या जागा वाढण्याची शक्यता आहे, कमी होण्याची शक्यता अजिबात दिसत नाही आहे. पश्चिम भारत आणि उत्तर भारत या ठिकाणी भाजपच्या जागा फार मोठ्या प्रमाणात कमी होतील अशा प्रकारची शक्यता नाही आहे. पश्चिम भारतामध्ये महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, उत्तर भारतामध्ये उत्तर प्रदेश, उत्तराखंड ही राज्य येतात. प्रशांत किशोर असंही सांगतात की पूर्व भारत आणि दक्षिण भारतामध्ये भाजपची लाट आहे, म्हणजे भाजपसाठी उत्तम वातावरण आहे आणि या ठिकाणी भाजपच्या जागा भरघोस वाढतील अशा प्रकारची शक्यता आहे. म्हणजे पवार जिथे म्हणतात की दक्षिण भारतामध्ये भाजपचा अजिबात प्रभाव नाही आहे, तिथे प्रशांत किशोर यांना भाजपची लाट दिसते. प्रशांत किशोर असंही म्हणाले की तेलंगणामध्ये, ओडिशामध्ये भाजप हा नंबर एकचा पक्ष ठरण्याची शक्यता आहे. आंध्रमध्ये लोकसभेच्या निवडणुकीबरोबर विधानसभेच्या सुद्धा निवडणुका आहेत आणि या निवडणुकीमध्ये जगन रेड्डी यांना पायउतार व्हावं लागेल आणि कदाचित तिथे रालोआची सत्ता येऊ शकते. पश्चिम बंगालमध्ये सुद्धा भाजपच्या भरघोस जागा वाढतील असं प्रशांत किशोर म्हणालेले आहेत. प्रशांत किशोर यांनी केलेले दावे हे घरबसल्या केलेले दावे नसतात. देशभरामध्ये त्यांचं जाळं आहे आणि प्रत्येक मतदारसंघाचा तपशील प्रशांत किशोर यांच्याकडे आहे. बरं, ते भाजपच्या बाजूने बोलायला प्रशांत किशोर आज भाजपच्या सोबत सुद्धा नाही आहेत आणि भाजपचे समर्थक सुद्धा नाही आहेत. उलट बिहारमध्ये दोन हजार पंचवीसची निवडणूक लढवण्यासाठी प्रशांत किशोर यांचा जनसुराज्य पक्ष हा ताकदीने प्रयत्न करतोय. याचा अर्थ प्रशांत किशोर हे आज भाजपचे स्पर्धक आहेत, कारण बिहारमध्ये त्यांची स्पर्धा थेट भाजपबरोबर होणार आहे, भाजपबरोबर त्यांची लढत होणार आहे. शरद पवारांच्या एकूणच राजकीय कारकिर्दीमध्ये बंडखोरी आणि शरणागती याचा मिलाफ झालेला आपल्याला दिसतो. त्यांनी गांधी घराण्याशी वारंवार पंगा घेतला, त्यांनी Indira Gandhi शी पंगा घेतला, पुलोची स्थापना केली, पुन्हा शरणागती पत्करली आणि Congress चा रस्ता धरला. Sonia Gandhi शी सुद्धा त्यांनी पंगा घेतला, Congress मधून फुटून ते बाहेर आले, राष्ट्रवादी Congress ची स्थापना केली आणि पुन्हा एकदा Sonia Gandhi यांच्या पक्षाबरोबर आघाडी करून त्यांनी राज्यात सत्ता स्थापन केली आणि केंद्रात सुद्धा मंत्रिपद मिळवलं.
परंतु कदाचित वाढत्या वयामुळे आता शरद पवारांना राहुल गांधी यांच्याशी पंगा घेण्याची इच्छा दिसत नाही आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी राहुल गांधी यांची री ओढण्याचं आणि त्यांची तळी उचलण्याचं धोरण स्वीकारलेलं दिसतंय. राहुल गांधींचं आज वय पंचावन्न आहे आणि शरद पवारांचा राजकीय अनुभव कदाचित पंचावन्नपेक्षा जास्त आहे, तरीसुद्धा शरद पवार हे राहुल गांधी यांच्याशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करतायत. राहुल गांधी यांच्या विधानाची री ओढतायत. शेर अचानक घास का खायला लागला याचा उलगडा अनेक लोकांना होत नाहीये, परंतु त्याची काही ठोस कारणं आहेत. काही दिवसापूर्वी शरद पवारांनी छोटे छोटे पक्ष Congress मध्ये विलीन होतील अशा प्रकारची भविष्यवाणी केली होती. आता ते म्हणतायत की महाराष्ट्रामध्ये जो महाविकास आघाडीचा प्रयोग केला तोच प्रयोग आम्ही केंद्रामध्ये करणार आहोत. या विधानाची उकल होणं थोडंसं कठीण आहे, कारण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा प्रयोग त्यांनी कसा केला तर भाजपबरोबर जो पक्ष निवडणूक लढलेला त्या पक्षाला त्यांनी फोडलं, स्वतःच्या सोबत घेतलं आणि सत्ता स्थापन केली. केंद्रामध्ये अशा प्रकारचा प्रयोग करण्याची ना पवारांची क्षमता आहे ना पवारांचा तेवढा केंद्रामध्ये करिश्मा, तरीसुद्धा पवारांनी हे विधान केलेलं आहे. या विधानाचा अर्थ नेमका काय असू शकतो? महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता स्थापन झाली त्याची आणखी दोन महत्त्वाची कारणं, भाजपचा बेसावतपणा आणि दुसरं कारण म्हणजे उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्रीपदासाठी अत्यंत उतावीळ होणं. त्यामुळे शरद पवारांच्या विधानाचा अर्थ केवळ एवढाच आहे, तुमच्याकडे जेव्हा सत्ता येते ती केंद्रातली असो किंवा राज्यातली, आणि या सत्तेच्या सर्वोच्च पदावर तुम्ही अनुभव नसलेला आणि अकार्यक्षम व्यक्ती ठेवता तेव्हा सत्तेची सूत्र आणि तिजोरीच्या चाव्या या कायमच धूर्त व्यक्तींच्या हातात येतात. त्यामुळे केंद्रामध्ये जर चुकून माकून इंडिया आघाडीची सत्ता आलीच, म्हणजे जी येण्याची दूरदूरपर्यंत शक्यता दिसत नाही आहे, परंतु उम्मीद पे दुनिया कायम आहे आणि शरद पवारांची दुनिया कायम उम्मीद पर टिकलेली असते. त्यामुळे समजा सत्ता आलीच तर अरविंद केजरीवाल किंवा ममता बॅनर्जी यांच्यासारखे चाणाक्ष नेते सत्तेच्या केंद्रस्थानी म्हणजे सर्वोच्च पदावर असण्यापेक्षा राहुल गांधी यांच्यासारखा नेता ज्याला कोणत्याही प्रकारचा अनुभव नाही आहे, ज्याची कोणत्याही प्रकारची क्षमता नाही आहे, असा नेता जर सर्वोच्च पदावर बसला तर तिजोरीच्या चाव्या आणि सत्तेची सूत्र दोन्ही आपल्या हाती असतील. महाराष्ट्रामध्ये शरद पवारांनी बॅकसीट ड्रायव्हिंगचा अनुभव घेतलेला आहे आणि, आणि त्याची फळंसुद्धा चाखलेली आहेत आणि त्याच्यामुळे शरद पवार महाराष्ट्रामध्ये जो प्रयोग केला तोच प्रयोग केंद्रामध्ये करण्याचा प्रयत्न करतायत. त्याचसाठी ते राहुल गांधी यांना आपल्या वेगळ्या वेगळ्या विधानाच्या माध्यमातून लोणी लावण्याचा प्रयत्न करतायत. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. केंद्रामध्ये महाविकास आघाडीचा प्रयोग करायचा आहे या शरद पवारांच्या विधानावर या व्हिडिओच्या माध्यमातून प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.